महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यास दिवसेंदिवस प्रतिसाद वाढू लागलाय. वाकी घे तालुका सांगोला येथे मुसळधार पावसातही हजारो नागरिकांनी दीपक आबांच्या गावभेट दौऱ्यास उपस्थिती दर्शवत दीपक आबांचे वाकी गावात जंगी स्वागत केलंय. पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावात वाजत गाजत फुलांची उधळण करून आणि शेकडो महिलांनी औक्षण करून आपल्या लाडक्या नेत्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाकी घे गावात दीपक आबा साळुंखे पाटील यांचं स्वागत केलंय. यावेळी वाकी गावातील सरपंच अर्चना शिंदे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे, रफिक शेख, डॉक्टर पुण्यवंत निमंगरे, तुकाराम घेरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रविवार 8 सप्टेंबर रोजी दीपक आबा दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत वाकी गावच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यावर होते. वाकी गावातील मारुती मंदिर, बुद्धविहार, शिंदे वस्ती, खांडेकर वस्ती, माळी दाईगडे वस्ती, निमगरेवाडी, दिवसे पवार वस्ती या परिसरातील शेकडो नागरिकांशी संवाद साधला. वाकी परिसरातील नागरिकांच्या रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य याविषयी अडचणी जाणून घेतल्या आणि जागेवरूनच संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करून वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी जागेवरून निपटारा केल्यानं या परिसरात नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.